लोकसभा निवडणुकीसाठी सोलापूर आणि माढा मतदारसंघातून 7 मे रोजी मतदान होणार असून 4 जून रोजी मतमोजणी होणार आहे.
देशात 7 टप्प्यात लोकसभा निवडणुका तर महाराष्ट्रात दुसऱ्या टप्प्यात निवडणुका होणार आहेत. महाराष्ट्रात दुसऱ्या टप्प्यात मतदान होणार असून 26 एप्रिलला लोकसभा निवडणुकांसाठी मतदान होणार आहे. लोकसभा निवडणुकांची मतमोजणी ही 4 जून रोजी होणार आहे. लोकसभेच्या निवडणुका या 7 टप्प्यात होणार आहेत. त्यानुसार कोणत्या टप्प्यात कधी निवडणुका होणार हे जाणून घेऊयात. पहिला टप्पा 19 एप्रिल, दुसरा टप्पा 26 एप्रिल, तिसरा टप्पा 7 मे, चौथा टप्पा 13 मे तर पाचवा टप्पा 20 मे, सहावा टप्पा 25 मे तर सातवा टप्पा 1 जून. महाराष्ट्रात 5 टप्प्यात मतदान होणार असून 26 एप्रिलला पहिला तर 25 मे रोजी शेवटचा टप्पा असेल. तर पुढील प्रमाणे टप्पे जाणून घेऊयात. 26 एप्रिल, 7 मे, 13 मे, 20 मे, 25 मे. SOLAPUR LOKSABHA निवडणूक 2024चे वेळापत्रक. आचारसंहिता सुरुवात 16 मार्च 2024. नामनिर्देशन अर्ज 12 एप्रिल 2024. उमेदवारी अर्ज छाननी 20 एप्रिल 2024. उमेदवारी अर्ज माघारी घेणे 22 एप्रिल 2024. मतदान 7 मे 2024. मतमोजणी 4 जून 2024. निवडणूक प्रक्रिया समाप्ती 6 जून 2024.